नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज मी आपल्यासमोर माझी निस्पृह ही कथा सादर करत आहे. चला तर ऐकूया. सर्व जगाचं कल्याण करायचं असेल तर जरूर करा, पण घरच्यांकडे पण जरा लक्ष द्या. किचनमधून राधाबाईंचे फटाके वाजू लागले. नुसतं लोकांना सांगायला काय होतं, माझ्या मुंबईत 10 गाड्या आहेत, पुण्यात 20 गाड्या आहेत म्हणून. एवढे मोठमोठे विद्यार्थीही असून काय उपयोग, वेळेवर एक तरी कामी येतो का? फटाक्यांची मोठी लढ होती. तेवढ्यात शशांक दार उघडून आत आला. बैठकीत शांतपणे टीव्हीवर दिनकरराव बातम्या बघत होते आणि आतून फटाके फुटत होते. हे बघून त्याने हातानेच काय झालं अशी खूण केली. दिनकररावांनी पण कोण जाणे अशा अर्थाने हात केले. पण त्या दिवशी जणू राधाबाईंना दिव्यदृष्टी प्राप्त झाली होती. त्या आतूनच ओरडल्या, आता चालू असतील बाप लेकांच्या खाणाखुणा. तेव्हा मात्र शशांक न राहून म्हणाला, पण आई काय झालं हे तरी कळू देत. आतून चहाचा कप घेऊन राधाबाई बाहेर आल्या आणि तो कप दिनकररावांसमोर आदळत म्हणाल्या, अरे काय होणार, ते नेहमीचच. कालच मन्या आला होता. तो म्हणत होता, तू आता ज्या कंपनीत अर्ज केला आहे तिचा मालक आपला भास्कर आहे म्हणून. हो खरं आहे ते. मग मग काय, मी आपल्या हरिश्चंद्र महाराजांना एवढंच म्हणाली की जरा त्याला भेटून तुझ्याकरता शब्द टाका. तसाही तो त्यांना फार मानतो ना. पण नाही, माझ्या तत्वात बसत नाही अशी राजाज्ञा झाली. अगं आई, तशी काही गरज नाही आहे, माझी मुलाखत छान झाली आहे आणि सिलेक्शन नक्की होईल बघ. अरे बाबा ते ठीक आहे रे, सांगायला काय होतंय. पण मन्या म्हणत होता बाकीचे उमेदवार पण वशिले लावत आहेत.
आपण पण शब्द टाकायला काय हरकत आहे? सगळी तत्व मूल्य आपणच पाळायची का? अगं आई, तशी मुळात खरंच गरज नाही. तू पण मला त्यांचीच री ओढणार. असे म्हणत राधाबाईंनी चहाचा रिकामा कप उचलला आणि त्या आत गेल्या. झालं एवढंच होतं, शशांकनी आगम ऑटो या प्रख्यात कंपनीत परचेस मॅनेजरची पोस्ट निघाली म्हणून अर्ज केला होता. तो तसा सध्याच्या कंपनीत पण समाधानी होता, पण कंपनी मध्यम स्वरूपाची होती आणि प्रगतीची काही जास्त शक्यता दिसत नव्हती. आगम ऑटो जवळपास 40% वाढ म्हणून देणार होती आणि इतर संधी बऱ्याच होत्या. तसा तो मुळातच हुशार आणि कामसू असल्याने आपली निवड होणार याची त्याला खात्री होती आणि मुलाखत पण छान झाली होती. दिनकररावांना आणि अगदी राधाबाईंना पण त्याची खात्री होती. पण भास्करला एकदा भेटून खुंटा बळकट करून घ्या एवढंच राधाबाईंचं म्हणणं होतं, म्हणून हे फटाके. वातावरणातील तणाव कमी करण्यासाठी शशांक दिनकररावांना म्हणाला, बाबा चला जरा बाहेर जाऊया. आणि दोघेही बाहेर पडले. जवळच एक सार्वजनिक उद्यान होतं, तिथे गेले आणि छानपैकी हिरवळीवर निवांत बसले. काही क्षण असेच शांततेत गेले. शशांकने आपल्या बाबांकडे निरखून बघितलं. निवृत्त होऊन जवळपास 5 वर्षे झाली होती, पण दिनकरराव तसेच ताठ उत्साही दिसत होते. जी काही निवडक माणसं असतात, जे स्वतःच्या आवडीने व्यवसाय, नोकरी वगैरे निवडतात आणि स्वतःला त्यात झोकून देतात, अशा माणसात दिनकररावांची गणना होत होती. राजकारण आपल्याला जमणार नाही, समाजकार्य झेपणार नाही, हे ओळखून त्यांनी आपल्या आवडीचं विद्यादानाचं काम निवडलं होतं आणि त्या कामात स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं होतं. अत्यंत निस्वार्थीपणे तळमळीने शिकवणारे म्हणून त्यांचा लौकिक होता. त्यांचे कितीतरी विद्यार्थी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात उच्चपदी चमकत होते, पण दिनकररावांनी स्वतःकरता म्हणून कधीही कोणाकडेही काहीही मागितलं नव्हतं. म्हणून त्यांच्या दृष्टीने भास्करकडे शब्द टाकणं त्यांना जरा अशक्य वाटत होतं. नंतर हळूच शशांक म्हणाला, बाबा मी एक सुचवू का?
तुझ्या आईसारखंच म्हणत असशील तर तुला उत्तर माहिती आहे. नाही नाही नाही, मी एक मध्यम मार्ग सुचवत आहे. तुम्ही भास्करला जाऊन जरूर भेटा, पण माझा विषय काढू नका किंवा माझ्यासाठी शब्द पण टाकू नका. दिनकरराव शशांककडे बघतच राहिले. मनातच विचार करू लागले, खरंच मुलं किती भराभरा मोठी होतात, वयानेच नाही विचारांनी पण. कालपर्यंत आपण याला समजावत होतो, आज त्यांनी आपली जागा घेतली. आणि खरंच या सर्व गडबडीत मुलाचा किती कोंडमारा होत असेल याची आपल्याला कधी कल्पनाच आली नाही. त्याच भारलेल्या अवस्थेत ते बोलून गेले, ठीक आहे, मी भेटीन भास्करला. घरी गेल्यावर दिनकरराव आजूबाजूला नाहीत असं बघून शशांकने राधाबाईंना हे सांगितलं. लगेच ट्रान्सफर सीन झाला. आता भास्करला आवडणारे बेसनाचे लाडू तयार करण्यात राधाबाई मग्न झाल्या. दुसऱ्या दिवशी रविवार होता. सकाळीच दिनकररावांनी भास्करला फोन केला. सर, तुम्ही किती वर्षांनी फोन करताय? कसे आहात? घरचे कसे आहेत? अरे हो हो, सर्व ठीक आहे. मला जरा तुला भेटायचं आहे. अहो सर, त्यात काय विचारायचं, घर तुमचंच आहे, केव्हाही या, आत्ता या, मी गाडी पाठवतो. नको नको, मी येतो 10, 10:30पर्यंत येतो, मला जरा त्या बाजूला काम पण आहे. ठीक आहे ठीक आहे, मग जेवायलाच या, मी वाट बघतोय असं म्हणत भास्करने फोन ठेवला. अजून तसाच धांदरट आहे असं म्हणत दिनकररावांनी बेसनांच्या लाडूचा डबा घेतला आणि 10च्या सुमारास ते भास्करच्या साधना या आलिशान बंगल्यावर पोहोचले. नाव सांगताच सिक्युरिटीने अदबीने त्यांना आत नेलं. भास्कर आणि त्याची पत्नी रेवा पोर्चमध्ये उभे होते. भास्करने हात धरून त्यांना हॉलमध्ये बसवलं आणि गप्पांना सुरुवात झाली. सर, तुम्ही जसे आधी होता तसेच दिसताय हो. आता कधीही पिरियड सुरू कराल असंच वाटतं. मग जुन्या आठवणी निघाल्या. शाळेतले किस्से, खोड्या यांची उजळणी झाली. रेवाकडे श्रोत्यांचं काम होतं. भास्करच्या शाळेतले कारनामे ऐकून तिला पण आनंद होत होता हे स्पष्ट दिसतच होतं. म्हणजे हे शाळेपासूनच शरारती होते, ती आपल्या मध्यप्रदेशी मराठीत म्हणाली.
काकूंनी माझ्यासाठी काय दिलं? भास्करने मध्येच विचारलं. काहीशा संकोचाने दिनकररावांनी बेसनाच्या लाडूंचा डबा त्याच्या हाती दिला. ओ हो, बेसनाचे लाडू. काकू माझी आवड अजूनही विसरला नाहीत तर. पण हे सर्व माझ्यासाठी आहे रेवा, मी तुला एक पण देणार नाही. बघा हो सर, हा नेहमी असंच करतो, रेवा कृतक कोपाने म्हणाली. भास्कर, असं नाही करायचं, तिला पण शेअर कर. सरांनी पण खोटं खोटं भास्करला दाटलं. ते बघून रेवाला हसू आलं आणि बरंही वाटलं. नंतर हसत खेळत जेवणं झाली. जेवणानंतर पण थोडा वेळ त्यांच्या गप्पा परत रंगल्या आणि एका क्षणी दिनकरराव म्हणालेत, भास्कर मला. बोला सर, निसंकोचपणे बोला. भास्कर, मला आता निघायला हवं, बराच वेळ झाला, स्वतःला सावरत दिनकरराव म्हणाले. हो सर, एवढी काय घाई आहे? माझ्याकडे आलात हे तर घरी माहिती आहे ना. तसं नाही रे, पण उगाच काळजी करणार ना. बरं बरं ठीक आहे, असं म्हणत भास्करने ड्रायव्हरला सांगितलं की सरांना घरी सोड. आणि दिनकरराव निघणार तेवढ्यात रेवा आतून डबा घेऊन बाहेर आली आणि सरांच्या हातात तिने तो डबा दिला. दोघेही पाया पडले. पुढच्या वेळी सगळेच या असं दोघांनी बजावलं आणि 15 मिनिटातच दिनकरराव घरी पोचले. घरी राधाबाईंच्या हातात त्यांनी डबा दिला आणि पाय धुण्यासाठी ते बाथरूममध्ये गेले. बाहेर येताच राधाबाईंनी त्यांच्या हातात एक पार्कर पेन आणि पाकिट दिलं. हे डब्यात होतं, त्या म्हणाल्या. थरथरत्या हाताने दिनकररावांनी पाकिट उघडलं. पाकिटातील पत्रात फक्त 4 ओळी लिहिल्या होत्या. आदरणीय सर, तुम्ही कशासाठी आला होता याची मला पूर्ण कल्पना होती, पण तुमच्या निस्पृहतेची मला खात्री पण होती. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत मला शशांकच्या नोकरीबद्दल विचारणार नाही हे मी रेवाजवळ पण बोललो होतो. मला मनापासून आनंद होतोय की माझ्या सरांची माझ्या मनातली जी प्रतिमा होती त्याला तुम्ही तडा जाऊ दिला नाही. आणि हो, याआधीच शशांकची निवड त्याच्या गुणवत्तेच्या आधारावर झाली आहे. आपला भास्कर. धन्यवाद.
तर रसिकांनो, ही होती निस्पृह ही कथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट करा. ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.